गुड मॉर्निंग फ्रेंड आणि सगळ्यांना रामकृष्ण हरी तर मित्रांनो मी आज कालपासून काही लोकांना आणि काही कमेंट वाचल्या काही लो लोकांशी बोललो मी पत्रकार माझे मित्र आणि काही मीडियातील आणि काही वकील काही पोलीस अधिकारी यांना मी यांच्याशी संवाद साधला तेव्हा मला असं जाणवलं की मी सामना केलेला आहे त्याप्रमाणेच मित्रांनो मी, मी फेस करणार आहे आणि मी महाराष्ट्र पोलिसांना बीड पोलिसांना सरेंडर होणार होण्याचा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो कारण विरोधात जास्त दिवस लढता येत नाही हे मला जाणवलेलं आहे तर मी लवकरच म्हणजे माझे दोन्ही मोबाईल आता चालू करणार आहे लगेच पाच दहा मिनिटांनंतर मला कॉल करू नका मला त्रास होतो तर, मला मेसेज करा मी प्रत्येकाचे मेसेज वाचतो त्यांच्या ज्यांच्यावर आरोप केले तेच आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत आणि धनंजय मुंडे आणि ते काय म्हणतात ते वॉशिंग मशीनमधून आता ते क्लीन होऊन बाहेर येणार आहेत तर याच्यामध्ये बळी जाणार किंवा फक्त बळी जाणार तर माझाच जाणार आहे मला माहिती आहे विरुद्धच गुन्हे दाखल होणार आहेत आता आता तर एक ज झाला आहे अजून दोन चार होतील तर मित्रांनो त्यामुळं मी फेस करणार आहे आणि लवकरच बीड पोलिसांसमोर हजर होणार आहे किंवा त्यांनी जरी मला पकडलं तरी काही हरकत नाही कारण ते माझं डिपार्टमेंट आहे मीठ खाल्लेलं आहे मी त्या डिपार्टमेंटचं तर मित्रांनो हजर होऊन मी ही लढाई माझी लढतच राहणार त्यामध्ये काही वाद नाही जे जे काही आरोप केलेत ते मी सिद्ध करूनच दाखवणार आहे तर मित्रांनो आपल्याला एवढंच सांगायचं होतं चला गुडबाय बाय मित्रांनो